मॉर्निंग आज आपण ओतूर ठिकाणी आलेलो हो। आहोत तर तळपे सरांनी आज अॅग्री जॅकपॉटचा कशा पद्धतीने रिझल्ट घेतलाय हा आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत तर सर तुम्ही शेतीवरती खूप छान पद्धतीने रिझल्ट ऐकायला तो तो आवडेल तर तुम्ही ते सांगा हे तुम्ही पाण्यातून आठ दिवसापूर्वी पाण्यातून सोडलेलं तर मला असं रिझल्ट आहे का काळो की जास्त दिसते मला कोगर पण चांगले झालेलं आहे वर्षी जी पांढरी माशी ती पण कमी झालेली आहे आन जे कीटकनाशक येते ते पण कमी झालेले फुल मला रिजेक्ट दिसते पूर्ण काळो की माझ्या प्लॉटला दिसते ओके okay, आज मित्रांनो तुम्ही पाहू शकता है। आज तळपेसरांनी त्यांचा रिझल्ट स्वतःच्या तोंडाने सांगितलाय जसं आपण रियांश अमृत ज्यूस जसं मानव जातीच्या शरीरावरती वर्कआउट करतो डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत जसं आपलं अमृत ज्यूस काम करते तशाच पद्धतीने आपलं रियांश मल्टीटेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून जे ॲग्री एक्सपोर्ट जे प्रोडक्ट आपलं शेती शेतीवरती